स्मरणा
अधिकरण ते चरण श्री चरणासे गुरुंचे दयाचे आठवे शब्द
कृपा गोडपणे अमृताचे पारुगे मने अक्षरासी भावाचे अवतरण
वक्तृत्वा गोडपणे अमृताचे पारोगे मने रसो देव भावाचे अवतरण अवतरे देवी लक्ष्मणा.
संपूर्ण श्री गुरूंचे पाय ते नमस्कारुणी आता.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या लौकिक अहेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील आपण काल त्रेचाळीसाव्या श्लोकापर्यंत विचार पाहिला ना, हा प्रारंभ करणार आपण. तर पहा, तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम
तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम्
प्रसादये त्वामहमीशमेद्यम्
प्रसादये त्वामहमीशमीडम्
पितेव पुत्रस्य सखेव सख्युः
पितेव पुत्रस्य सखेव सख्यो
पितेव पुत्रस्य सखेव सख्युः
पितेव पुत्रस्य सखेव सख्यो
प्रिय प्रियाया रहसि देव सोढुम्
प्रिय प्रियाया रसिदेव
प्रिय प्रियाया रहसि देव सोढुम्.
प्रिय प्रियाया रसिदेव.
बोलतात की अर्जुन भगवंताला म्हणतात, हे भगवंता, तुम्ही अप्रतिम प्रभाववाले आहात, तुम्ही सर्व जगांचे पिता आहात, चराचराचे गुरु पूज्य गुरु आहात इत्यादी, तुमच्यासारखा कोणी आणि नाही आणि तुम्ही तुमच्यापेक्षा अधिक कोण असू शकेल, अर्थात तुमच्यापेक्षा अधिकही कोणी नाही हे अर्जुन म्हणाला. म्हणून बोलतात, तस्मात् कायम प्रणिधाय अहं त्वाम ईशम ईद्यं प्रसादे. पिता पुत्रस्यैव सखा सख्यो एव प्रियः प्रियायाः एव देव सोढुम अर्हसि.
श्री अर्जुन बोलतात की हे देवा, हे देव, तस्मात त्यामुळे त्वाम ईशम ईड्यम अहम तो आहे ना, तस्मात कायम प्रणिधाय प्रणम्य, तस्मात प्रणम्य दिला म्हणून प्रणाम करून, कायम प्रणिधाय प्रणम्य. आता शरीराला प्रकर्षानं खाली टाकून प्रणाम करून म्हणजे दंडवत करून माझ्या स्वतःच्या शरीराला कायम प्रणिधाय, शरीराला भूमीवर दंडाप्रमाणे टाकून प्रणाम करून त्वाम ईशम ईड्यम अहम प्रसादे, तुझ ईश्वर, ईड्य म्हणजे स्तुत्य अशा तुला मी प्रसन्न करतो. ज्याप्रमाणे पिता हा पुत्रस्यैव, पिता ज्याप्रमाणे आपल्या मुलांचे अपराध सहन करतो, सखा सख्युइव, ज्याप्रमाणे एक सखा मित्र सख्युइव दुसऱ्या मित्राचे अपराध सहन करतो, प्रिय पती आपल्या प्रिय पत्नीचे अपराध सहन करतो, त्याप्रमाणे सोडूमर्हसि, माझे सर्व तुम्ही अपराध सहन करू शकता. एक मिनिट. ते अर्जुने म्हणितले, मग पुढे ते दंडवत घातले, तेथ सात्विकाचे आले भरते तया. ऐसे अर्जुने म्हणितले. या प्रकारे अर्जुन म्हणाला, आत या तिथं नाही थांबायचं, ऐसे आत आत असे अर्जुनाने म्हटले आणि मग पुढे ते दंडवत घातले व त्यानंतर अर्जुनाने भगवंताला दंडवत केला व ते तर सात्विकाचे आले भरते तया. त्या ठिकाणी त्या अर्जुनाला सात्विकाचं भरत आलं म्हणजे त्याची वाणी गदगद झाली आणि जे अष्टसात्विक भाव त्याला त्याच्या अंगावर उमटले. शब्द तोंडातून निघेना, शरीर थरथर कापताय, शरीराचे रोमांच उभा राहिले, घाम येऊ लागलाय. हे सगळे अशी स्थिती अर्जुनाची झाली. आणि मग म्हणू लागला, मग म्हणतसे प्रसिद्ध प्रसिद्ध वाचा हो तसे सगदगद, काढी जी अपराध समुद्रवने. मग म्हणत असे, म्हणाला, हे देवा, प्रसिद्ध प्रसिद्ध, प्रसन्न व्हा, प्रसन्न व्हा. वाचा सगदगद होत असे, वाणी अतिशय गदगद होऊ लागले. मला देवा अपराध समुद्रवनी काढी जी देवा, मला या अपराधाच्या समुद्रामधून बाहेर काढा. मी अपराधाच्या सागरामध्ये आहे, परंतु मला या अपराध समुद्रातून बाहेर काढा. आणि
वरची ओवी ज्ञानोबारायांनी
हम्म सुरुवातीला
वरची जी ओवी हा.
नाही ऐसे म्हणतले, हा भगवान ज्ञानोबारायांच्या दंडवत घातला, मग बोलू लागला. तुझं विश्व सुहृदा ते काही सोयरे पण न म्हणूची पाही, तुझे विश्वेश्वराची आठाई ऐश्वर्य गेले. तुझं विश्व सुहृदा ते काही, सगळ्या विश्वाचा सुहृद मित्र असणाऱ्या अशा तुला कुठेही सोयरेपणे न म्हणूची पाही. म्हणजे सोयरेपणामध्ये काय नाहीये, न म्हणूची पाही. हम्म न म्हणूची हम्म यामध्ये या जगाच्या विश्वाचा सोयरा असणाऱ्या तुला म्हणजे तू सगळा सोयरेपणे म्हणजेच सोयरेपणामध्ये नातेवाईक म्हणजे आमचा एक तूच नातेवाईक आहेस. यामध्ये दुसरा एकटा तो सगळ्यांचा सर्व रूपानं नातेवाईक आहे हे सांगतात. म्हणजे ना तुम्ही आमचे नातेवाईक आहात हे जे म्हटलं, तुझं विश्वेश्वराच्या ठाई ऐश्वर्य केले असं वाटे ना, तुझ विश्वेश्वराच्या ठिकाणी हे आम्ही हे ऐश्वर्य घमंड हे प्रगट केलं. काय झालं ना, तुला मानलंच नाही, न म्हणूची नाही. कशामुळे? विश्वसुरा सोयरेपणे, सोयरेपणामध्ये तू विश्वाचा सुहृद आहेस, परंतु सोयरेपणामध्ये म्हणजे तू आमचा सोयरा आहेस असा मानल्यामुळे न म्हणूची पाही तुला आम्ही काहीच मानत नव्हतो. परंतु या ठिकाणी तुझं आणि तुझ विश्व विश्वाचा ईश्वर तू आहेस आणि तुझ्या ठिकाणी आम्ही आमचं प्रभुत्व प्रगट करून दाखवायचो. तुला सांगायचो मी एवढा शूर, मी एवढा वीर, तुझ्या पुढे आम्ही स्वतःच्या ऐश्वर्याच्या घमंडीचा घमंड मिरवत होतो. आणखी पहा, तू वर्णनीय परिलोभे माते वर्णिसी पासवे, तरी मी आवलगी जे क्षोभे अधिकाधिक. तू वर्णनीय, तू वर्णन करण्यायोग्य आहे, परंतु लोभे माते वर्णिसी पासभे, तुझं वर्णन केलं पाहिजे, परंतु लोभाने तुझ्या तुझ्याकडूनच आम्ही आमच्या सभेमध्ये वर्णन करून घेत होतो. तरी मी आवलगी जे क्षोभे अधिकाधिक, तरी सुद्धा मग तू आमची स्तुती केली, मी अधिक बडबड करायची, थोडी कॉलर टाईट करून थोडं टाईट बसायचं आणि मी आपलं स्वतःच वर्णन करायचो. आता ऐसी अपराध मर्यादा नाही मुकुंदा, म्हणून रक्ष रक्ष प्रमादा असोनिया. आता हे मुकुंदा, ऐसिया अपराधा मर्यादा नाही, अशा प्रकारच्या माझ्या अपराधाला सीमा नाही, म्हणून प्रमादापासून या रक्ष रक्ष, मला या माझ्या प्रमादापासून माझं देवा रक्षण करा, रक्षण करा, प्रार्थना करतात. कारण की असमज अवस्थेमध्ये मनुष्याचा घडलेला व्यवहार जेव्हा मनुष्याला समजूत येते तेव्हा पश्चाताप होतो. असं नाही कोणी असो, कोणीही असो, परंतु अज्ञान अवस्थेत जर काही चुकलं ना, आता पहा ज्यांना कळू लागले, ज्यांना कळत नाही त्यांची वार्ता भिन्न आहे, परंतु आपल्याकडून जर अंतःकरण आपलं साधनेनं चांगलं निर्मळ होऊ लागलं आणि आपण कोणाला एखाद्याला बोललो असलो किंवा आपल्याकडून अपराध घडला असला तो आज आजही सलू शकतो, मनात दुःख देऊ शकतो आणि ते कधी आठवण येऊ शकतो, मी एक त्यावेळेस गडबड केलं तर हे असं नव्हतं करायला पाहिजे होतं. हे सहज मनुष्यांच्या येतं, पण हे कधी कालावधी गेल्यावर अंतःकरण थोडं शुद्ध झाल्यावर बरं का, अशुद्ध असल्यावर काय कळत नाही. आणि नंतर मग मग एक एक दिवस आणि त्यातली त्यात ती व्यक्ती हजर राहू नये आणि किंवा ती व्यक्ती आपल्यापासून दूर व्हावी किंवा ती व्यक्ती राहूच नाही. त्यावेळेस तर मग तर फार फार त्याचं ते जीव म्हणजे जीवनभर त्या गोष्टी चालत राहतात. म्हणून आपल्या जीवनात अशा गोष्टी घडू नयेत की जेणेकरून आपल्याला पश्चाताप होईल. मनुष्यानं असं जीवन जगावं की आपलं जीवन मोगऱ्यासारखं असावं, सुगंधच द्यावा. कोणी आपल्यावर किचड जरी टाकला ना, चिखल, तरी आपण सुगंध द्यावा, असं जीवन जगावं. आपल्याकडून दुःख होईल कोणाला असं न जगावं. आणि एक आहे पहा, एक वेळ चापट मारली ना, चापट मारलेल्याची ओळ निघून जातात, परंतु मनुष्य बोलला त्याची खूण, त्याचे शब्द ते मृत्यूपर्यंत विसरत नाही बरं का. ते मृत्यूपर्यंत एकदम म्हणजे शब्द हे तोलून वापरावेत आपलं, आणि हे लक्षात ठेवायचं, कारण की आपलं जीवन फार व्यर्थ जातं. कालावधी गेला तर जीवन गेलं, मग मग कालावधी नाही. आणि जीवनानं जीवन सुधारायचं असतं.
विशेष आचरणानं आचरण सुधारायचं असतं, त्यानं जास्त सुधारतं, बोलण्यानं कमी सुधारतं, बोल पण केल्यानं जास्त सुधारतं. त्याच्यामुळे तुम्ही भविष्य काळातले संस्कृतीचे पाईक आहात. मग आपला आचरणानं आपण आचरण लोकांचं सुधारलं पाहिजे. आपण जर गोड खोटं नाटक करू लागलो तर शंभर टक्के आपल्यानंतर खोटे नाटक होईल. आपलं जीवन निर्मळ, पवित्र, शुद्ध, सहज, गाठीचं नसावं, सहज मोकळं असावं आणि जे आहे ते आहे ते उघड स्पष्ट. हा, पण त्या उघड्यातून एखाद्याला त्रास होईल हे असं नाही पाहावं बरं का. एखादा मनुष्य उघड बोलता बोलता पुढच्याची भीड भारच ठेवत नाही. सत्य आहे, मी काय खोटं बोलतो काय? पण आहे ना, तर की ही ही काय, ही तुझ्या बापाची बायको आहे, अशा पेक्षा बोलण्यापेक्षा ही तुझी माता आहे. हे सर्व सत्यच आहे, पण सत्य गोड बोललं पाहिजे, असं कडू नाही बोलावं. पण जी बोलतात पुढे, जी हेच विनवा विनवावया लागी कैसी योग्यता माझी अंगी, परी अपत्य जैसे सलगी बापेसे बोले. परंतु अहो देवा, याचीच विनंती करण्याकरिता माझ्या अंगामध्ये है ना, बस ना, विनवाया लागे, परंतु याचीच स्तुती करण्याकरिता जी हेच विनवा हेच विनवावया लागे कैसी योग्यता माझी अंगी, याचीच हीच आहे ना, याचीच विनंती करण्याकरता माझ्या अंगात योग्यता कसली, परंतु अपत्य जैसे सलगी बापेशी बोले, जसा लहान मुलगा आपल्या बापाशी पित्याशी सलगीनं व्यवहार करत, सलगीनं बोलत, त्याप्रमाणे आणि बापाला पिता सलगीनं प्रेमानं बोलला तर पुत्राचे अपराध जरी झाले अगाध तरी पिता साई निर्द्वंद्व तैसे साई जोजी. पुत्राचे सगळे अपराध अगाध अपार झाले तरी पिता निर्द्वंद्व म्हणजेच तुझा भाव सोडून सहन करत असतो, है ना. तैसे साई जोजी देवा, माझे तुम्ही तसे अपराध सहन करा. आणि आणि पिता अपराध सहन करून पुन्हा त्याला चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयास करतो. मला माझे अपराध सहन करा आणि मला सद्गतीला प्राप्त करा.
बोलतात. किंवा एखादा मित्र मित्र आहे, मित्रात एखादं बार भांडण झालं, तेच खरे मित्र ते सोडून देणार आहेत. सख्याचे उद्धत सखा साहे निवांत, तैसे त्वा समस्त साही जोजी. सख्याचे उद्धत, सखा मित्राचा उद्धटपणा, मनुष्य एखादा सखा निवांतच आहे, त्या मित्राचा उद्धटपणा एक मित्र निवांतपणाने सहन करतो. देवा तैसे तुवा समस्त साहेजोजी, माझे समस्त संपूर्ण अपराध देवा तुम्ही सहन करा. आता कसे सहन करा सांगतात, प्रिय प्रियाया. आता इथे प्रियाया षष्टी विभक्ती आहे, छांदसचा लोप आहे, विसर्गाचा लोप आहे आणि मग कसं वर्णन दीर्घ झालाय, म्हणून प्रियाया आहे, परंतु सौत्र षष्टी विभक्तीचा लोप झालेला आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे विसर्गाचा विभक्तीचा काय है ना. प्रियाची ठाई सन्मान, प्रिय न पाहे सर्वथा जाण, दैवी उच्चिष्ट काढले आपण ते क्षमा की जोजी. प्रियाची ठाई सन्मान, प्रिय न पाहे सर्वथा जाण. एखादा प्रिय व्यक्ती मग एखाद्या प्रिय जवळ गेला तर त्याची त्याच्याकडून आपला सन्मान व्हावा याची अपेक्षा ठेवत नाही. आणि जिथे आपला सन्मान व्हावा अशी अपेक्षा असते तिथे समजा प्रेम नाही आहे. मग प्रेमामध्ये कितीही काही जरी झालं तर मनुष्य सहन करत असतो, ही प्रेमाची स्थिती आहे. मग तसंच देवा तुम्ही तिथं ते उच्चिष्ट काढले आपण आमच्या यज्ञामध्ये काय केलं, राजसूय यज्ञात उच्चिष्ट काढलं, ते क्षमा किजोजी. देवा तुम्ही ते क्षमा करा. एवढं सामान्य काम भगवान परमात्मा जगाचा मालक करतोय, ही काय साधी गोष्ट नाही. हे आपण जग आपण एवढं ऐकून ऐकून भेंडाळलो, म्हणजे आपल्याला काला काहीच वाटत नाही. अरे साक्षात एखादा मुख्यमंत्री आला तर त्याच्या मागे लुडबुड करून लोक लागतात. अरे जाऊ द्या, विधायक आला तर त्याचा त्याची त्याच्याकडून कधी कधीच त्याला त्याचेच सगळे ताट उचलून महाराज लोक ठेवतात.
आणि इथे साक्षात जगाचा मालक भगवान परमात्मा राजसूय यज्ञामध्ये एका नाही, सामान्य सरपंच नाही, काय नाही, जगाचा अख्ख्या जगाचा मालक तो ही सेवा करताय, ते केवळ भक्तीमुळे. आणि ही भक्ती आपल्या अंतःकरणात ठासून ठासून भरली पाहिजे. पण भगवान परमात्मा आपली अशी स्थिती कधी करेल हे काही सांगता येत नाही. कारण ही स्थिती करण्या येण्याकरिता देवाची आपल्यावर तशी कृपा झाली पाहिजे. आणि देवाच्या कृपेनंच देवावर आपलं इतकं प्रेम जडतं, मग दुसरं काही राहत नाही. पण त्याच्याकरता एकच मुख्य हेतू आहे की आपलं काय झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, हम्म मृत्यूचं भय लागलं पाहिजे. विचार आपण आपल्या मृत्यूचा केला पाहिजे. आता समजा महाराज आरामानं झोपतात, त्यांना पता लागला की आठ दिवसात, एक वर्षात, दोन वर्षात नंतर तुम्ही राहणार नाहीत, कशाला मग झोपा काढेल कोणी? दिवस रात्र त्या परमात्म्याचे चिंतन, आता राहिलेच नाही माझ्याकडे काही, मला कोणी वाचवू शकत नाही. अशी जर स्थिती आल्यानंतर मग तो देवाच्या चिंतनात लागेल ना. आणि जर आपल्याला त्याचं भानच नसलं तर आपण या संसार चिंतनाला लागू. संसारात मनुष्य तेव्हा गुरफटतो ना, त्याला काहीच या संसाराविषयी वाटत नाहीये, मृत्यूचं काहीच भय वाटत नाहीये, आपलं जीवन गेलं याला काहीच वाटत नाही, तेव्हाच मनुष्य गाफील राहतो ना. म्हणून गाफील नाही राहायचं. पुढे काळ आपल्याला जबर, आपल्याकडे लौकिकही काळ वेळखा मारतोय आणि हा काळ तर वेळखा मारणारच आहे. लोकातही झपाट्यानं एवढं जग तीव्रतेनं बदलतंय की जन्माच्या वेळेस आमच्या आम्ही इथं येताना कशी ही आळंदी होती आणि आज कशी आहे. ही आळंदी म्हणजे एवढे की इथं बिल्डिंग कुठेच कुठं इकडं कुठंच बिल्डिंग नव्हत्या, घरच नव्हते कुठे इकडे, बस एवढीच गल्ली थोडीफार, ती पत्र्याचे कोणाचं काय सगळं मोकळं इकडे तिकडं, आणि पुढे काय नव्हतं, सगळं शेतच शेत इथं. म्हणून शेतात इथून उडी मारून गेले की मागे अभ्यासाला जाईल.
काय <laughs> ना तरी प्राणाचे सोयरे भेटे, मग जीवे भूतली जिये संकटे, ती निवेदिता न वाटे संकोच काय. सांगतात ना तरी प्राणाचे सोयरे भेटे. अतिशय प्राणप्रिय, अधिक दृष्टांत आहे, प्राणप्रिय एखादा सोयरा जावई बापू प्राप्त झाला असता, मग जीवे भूतली <laughs> ऐकतच होतं ना, जीवे भूतलीय संकटे, मग या जीवानं जी अनुभवलेली जीवानं जी अनुभवलेली संकट आहेत ती निवेदिता न वाटे संकोच काही. ती सगळी संकट त्याला सांगण्याला काही म्हणजे एक प्रेमाचा जर भेटला तर आपले सगळं अंतकरण मोकळं करून सांगतो. पण कधी प्रेमाची व्यक्ती प्राप्त झाली तर. का उखिते आगे जीवे आपण पे दिदले जिया मनोभावे, ती आकांत मिनले आन राहावे हृदय जीवी. का उखिते अंग जीवे किंवा उखिते अंग, आपलं हे जे काही स शरीर आहे ते आपण पे जीवे दिधलिया मनोभावे, म्हणजे मनोभावनेनं आपलं शरीर म्हणजे जिया म्हणजे जिने असे लिहिलं, ज्याला आपले उखिते सर्वस्व अर्पण केले तो पती भेटला असता ती स्त्री आपल्या मनातलं काहीच गुपित लपवून ठेवत नाही, ते सगळे आपल्या पतीजवळ उघड करून सांगते. तया परी है ना, तया जिना मनोभावाने सगळं दिलं, ती आपलं पतीपासून काहीच हृदयामध्ये लपवून ठेवत नाही. तया परी जी मिया हे विनविले तुमते गोसाविया, अनेक काही एक म्हणावया कारण असे. त्याप्रमाणे हे देवा मिया तुमते हे गोसावी आहे मालक, तुमची मी विनंती केलेली आहे. अनेक काही एक म्हणावया कारण असे, आणखी काही एक म्हणण्याकरता कारण आहे का? अर्थात काहीही कारण नाही हे सांगतात. आणि शेवटी प्रार्थना करतात पहा, अदृष्ट पूर्वं रुसितोस्मी दृष्ट्वा
पूर्वं
भयेन च प्रव्यथितं मनो मे.
भयेन
तदेव मे दर्शय देवरूपं.
तदेव मे
प्रसीद देवेश जगन्निवास.
प्रसीद देवेश.
हे देवेश, हे जगन्निवास, अदृष्टपूर्वम हे ना, मी कधीच न पाहिलेलं, दृष्ट्वा पाहून, हृषितोस्मी हर्षित झालो. मे मनः भयेन प्रव्यथितम, माझं मन भयाने अतिशय व्याकुल झाले. तदेव मे देवरूपम दर्शय प्रसीद, तेच मला देवाचं रूप, आपलं पहिलं रूप दाखव आणि माझ्यावर प्रसन्न व्हा. या प्रकारे भगवान परमात्मा बोलतात. बस का? ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात्.
पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.